Nagpur ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, राजू शेट्टी यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेते सहभागी झाले होते. हजारो शेतकरी आणि महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. सत्ताधारी नेत्यांनी देखील या महामार्गाला विरोध केला असला तरी महायुतीचे नेते मात्र या मोर्चात दिसले नाहीत. Nagpur ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोधाची ही घोषणाबाजी मोर्चात ऐकायला येत होती. कोल्हापुरात दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर हजारो शेतकरी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. मोठा पोलीस फौजफाटा तैनात असताना आणि जमावबंदीचे आदेश लागू असतानाही हजारो शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे नेते खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार के पी पाटील यांच्यासारखे नेतेही या मोर्चात सहभागी झाले होते. राज्यातल्या बारा जिल्ह्यांसह कोल्हापुरातून एकोणसाठ गावातून जाणाऱ्या या महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. या महामार्गासाठी जमिनी संपादित करण्याचं काम सुरू झालं असून यात जिरायती आणि बागायती जमिनी जाणार आहेत. या जमिनी द्यायला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होताना दिसतोय.
Nagpur गोवा महामार्गाला, शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे आणि मी आत्महत्या करणारा शेतकरी नाही, तर जो महा महामार्ग तयार करायला आल्यात त्यांना गाडण्यासाठी असं मी वेशभूषा करून आज मी या कोल्हापूरच्या मोर्चामध्ये मी सहभाग घेतलेला आहे.
हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे, कारण अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत नागपूर गोवा महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
या शक्तिपीठ महामार्गाला आमचा खूप मोठा विरोध आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही, तर ही सर्व शेतकऱ्यांकडून कडकडून विरोध होत आहे. हा आणि या राज्यकर्ते आणि राजकारण्यांच्या खिसे भरण्याच्या कामासाठी हा राज महामार्ग होत आहे, तर याला शेतकऱ्यांचा कडकडून विरोध आहे.
कंत्राटदारांच्या भल्यासाठी हा महामार्ग होत असल्याचा आक्षेप घेत कोल्हापूर, सांगलीसह इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचाही या महामार्गाला विरोध होताना दिसतोय. विशेष म्हणजे कोल्हापूरच्या मोर्चात महिलांची उपस्थितीही मोठ्या प्रमाणात होती. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका मोर्चातील नेत्यांनी घेतली.
निश्चित आपण सगळ्यांनी ठरवलंय की हा महामार्ग, शक्ती महामार्ग होऊ द्यायचा नाही, कारण हा शेतकऱ्यांच्या हिताचा नाही. कोणीच या महामार्गाची मागणी केली नाही, शेतकऱ्यांनी केली नाही ना शहर शहरी लोकांनी केली ना गोव्याला जाणाऱ्या लोकांनी केली. अशा तऱ्हेने हा या मार्गाची मागणी नसताना हा जनतेवर हा का लादला जातो, शेतकऱ्यांवर का लादला जातो, हा मोठा प्रश्न आहे.
बारा तारखेपर्यंत रद्दची घोषणा या ठिकाणी करावी. अधिवेशन आहे, हा, त्या ठिकाणी रद्द करावा अशी आम्ही प्रामुख्यानं अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केलेली आहे, कारण की हा महामार्ग कुणालाही नको, किंबहुना त्यांनी देखील शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं अशी आम्ही विनंती त्यांना केलेली आहे. आणि मला वाटतंय सरकारनं यामध्ये निर्णायक अशी भूमिका घ्यावी, नाही तर बारा तारखेनंतर आम्हाला तीव्र आंदोलन आम्हा सगळ्या मंडळींना करावं लागेल.
वास्तविक पाहता या महामार्गाची गरजच नाही, कारण हा महामार्ग कोल्हापूर सोलापूर Nagpur हा जो महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याला बरोबर समांतर असाच हा महामार्ग आहे. काही ठिकाणी दोन रस्त्यामध्ये स बावीस किलोमीटरचं अंतर येतं, काही ठिकाणी तीन किलोमीटरचं अंतर येतं. अशा पद्धतीनं ह्या महामार्गाची रचना आहे. आणि राष्ट्रीय महामार्ग जो आहे आता सध्याचा कोल्हापूर Nagpur, त्याला हजारो कोटी रुपये खर्च करून सुद्धा त्याचा टोल नीट वसूल होत नाही आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तो आता तोट्याचा आहे.
लोकसभा निवडणुकीतही शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा तापला होता. या महामार्गाला होत असलेल्या विरोधामुळे बारा लोकसभेच्या जागी महायुतीला पराभव पत्करावा लागल्याचं महायुतीची नेते मंडळीही मान्य करत आहे. कोल्हापूर आणि सांगलीत महायुतीच्या नेत्यांनीही या महामार्गाला विरोध केलाय. हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी माजी खासदार संजय मंडलिक आणि आमदार प्रकाश आबिटकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी महामार्गाची अधिसूचना निघाली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये महायुतीच्या नेत्यांबाबत नाराजीचा सूर असल्याचं सांगण्यात येत आहे. विरोध असतानाही कोल्हापूरच्या मोर्चात महायुतीचे नेते सहभागी झाल्याचं दिसलं नाही.
मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलो आणि आज हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आज मुंबईला आम्ही जातोय. उद्या तात्काळ मी एम एस आर डी सीचे मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या सगळ्या लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घालेन आणि हा रस्ता रद्द करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करू.
समृद्धी महामार्गानंतर राज्यातील सर्वात मोठा महामार्ग शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली आहे. Nagpur ते गोवा या मार्गावरील तीर्थस्थळं जोडण्याचा प्रयत्न या मार्गातून होणार आहे. कसा असेल शक्तीपीठ महामार्ग? वर्ध्यातील पवनार ते गोव्याच्या सीमेपर्यंत हा महामार्ग असेल. Nagpur ते गोवा अंतर अठरा तासांहून आठ तासांवर येणार आहे. Wardha, यवतमाळ, बीड, Nanded, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गातून हा महामार्ग जाईल. आठशे दोन किलोमीटरच्या या रस्त्यासाठी शहाऐंशी हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. या रस्त्यासाठी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित केली जाणार आहे.
शक्तिपीठ महामार्ग कोणत्या देवस्थानांना जोडणार यावरही एक नजर टाकूया. सेवाग्राम, पोहरादेवी, माहूर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, आंबेजोगाई, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, औदुंबर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा, कोल्हापूरची अंबाबाई, कुणकेश्वर आणि पत्रादेवी. महत्वाकांक्षी प्रकल्प अशी शक्तिपीठ महामार्गाची ओळख असली तरी आता शेतकऱ्यांच्या विरोधामुळे या महामार्गाचा पुनर्विचार करण्याची वेळ सरकारवर आली आहे. शक्तिपीठ महामार्ग तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. लवकरच त्याची औपचारिक घोषणा होईल असं भाजप नेते अशोक चव्हाणांनी सांगितलंय.
महामार्गासंदर्भामध्ये ज्या लोकांच्या भावना होत्या मी त्यांना आज पत्रही दिलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या विभागाचे मंत्री यांच्याकडे काम आहे दादा भुसे, तर माझ्या दोघांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी सुद्धा सदरील काम थांबवण्याच्या बाबतीमध्ये एकंदरीत भूमिका सकारात्मक घेतलेली आहे.
विधानसभा निवडणुकीत शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधाचा फटका बसू नये यासाठी तातडीनं महामार्ग स्थगितीची घोषणा सरकारला करावी लागेल. सुपीक जमिनींचं अधिग्रहण टाळून पर्यायी मार्ग उपलब्ध करता येईल का हे आता सरकारला पाहावं लागणार आहे. Shekhar Patil, Pudhari news, Kolhapur.